नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
इचलकरंजीत तीन किलो दोनशे वीस ग्रॅम गांजासह एक लाख एकावन्न हजाराचा मुद्देमाल जप्त, एलसीबी कोल्हापूरची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यात अंमली पदार्थ विक्रीविरोधात सुरू असलेल्या मोहिमेअंतर्गत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा एलसीबी कोल्हापूरनं मोठी कारवाई करत तीन किलो दोनशे वीस ग्रॅम गांजा व इतर साहित्य असा एकूण एक लाख एकावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. जिल्ह्यात अवैध अंमली पदार्थ साठा व विक्री करणाऱ्यांच्या विरोधात कठोर कारवाईचे निर्देश पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिले असून त्यानुसार एलसीबीच्या पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करण्यात आलं. नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी इचलकरंजी ते चंदूर रोडवरील अलायन्स हॉस्पिटलच्या पाठीमागं जामदारमळा येथे एक इसम गांजा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती एलसीबीचे पोलीस अंमलदार सागर चौगुले यांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे आणि पथकानं सापळा रचून छापा टाकला असता गांजा विक्रीसाठी आलेला इसम ताब्यात घेण्यात आलाय. तपासात त्याचं नाव गुरुदेव पांडुरंग सकट, वय बेचाळीस, राहणार पाटीलमळा, हातकणंगले, सध्या राहणार शिरोळ असं असल्याचं निष्पन्न झालंय. त्याच्याकडून तीन किलो दोनशे वीस ग्रॅम गांजा व इतर साहित्य असा एकूण एक लाख एकावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून गांजा तो कोणाकडून घेऊन आला आणि कोणाला विक्री करणार होता याचा तपास सुरू आहे. गुरुदेव सकट याच्या विरोधात यापूर्वीही जुगार आणि अंमली पदार्थांशी संबंधित गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या पथकात पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पीएसआय शेष मोरे, अंमलदार सागर चौगुले, प्रशांत कांबळे, अशोक पवार, महेश अंबी, संजय कुंभार, महेश पाटील, वैभव जाधव, महेश खोत, विशाल चौगुले, प्रदीप पाटील, सागर माने, नामदेव यादव, अनिल जाधव, राजेंद्र वरंडेकर, सुशील पाटील यांचा समावेश होता.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.